नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. एकीकडे भाजपामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर इनकमिंग वाढले असताना दुसरीकडे पक्षासाठी गेल्या 30 ते 35 वर्षांपासून काम करणाऱ्या निष्ठावंतांमध्ये मात्र नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीत पक्षात बाहेरून आलेले नव्हे तर पक्षासाठी गेल्या 30 ते 35 वर्षापासून काम करणाऱ्या निष्ठावंतांना संधी देण्यात यावी, अशी मागणी पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांमधून होत असून लवकरच यासंदर्भात एक व्यापक बैठक आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष Amit Dusane यांनी दिली आहे. तसेच याबाबत आपण वरिष्ठ पातळीवर देखील पत्र देऊन मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. मात्र तरी देखील होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीत संधी न मिळाल्यास स्वतंत्र निर्णय घेतला जाईल, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट Amit Dusane यांनी व्यक्त केली आहे.
आज माझ्या निवासस्थानी पक्षाचे जे जुने निष्ठावान कार्यकर्ते यांची एक बैठक बोलवली होती आणि काही दिवसातच एक मोठी व्यापक बैठक घ्यावी यासाठीचं आम्ही त्याच्यात नियोजन केलं. प्रामुख्याने नगरपालिकेच्या विषयावर बैठक हा विषय नव्हता की एकूणच ज्यांनी पार्टीचं 30-30 35-35 वर्ष पार्टीचं काम केलं, पक्षाच्या पडत्या काळात ज्यांनी सत्ता नसताना संपूर्णपणे विरोधात काम केलं, आंदोलनांच्या माध्यमातून 17-17 18-18 केसेस अंगावर घेऊन काम केलं, अशा कार्यकर्त्यांचा आज पक्षासाठी अनुकूल वातावरण आहे. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि महापालिकेत पण भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल अशी परिस्थिती असताना कुठेतरी जुन्या निष्ठांना न्याय मिळावा या भूमिकेतून आज ही बैठक आम्ही आज घेतली होती. सर्व कार्यकर्त्यांची एकमुखाने हीच मागणी की आम्ही कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ज्यांनी पडत्या काळात काम केलं अशांना. त्या पार्श्वभूमीवर आम्ही पक्षाचे जे प्रभारी आहे किंवा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार बोंडे आम्ही भेटून आमचे निवेदनाच्या माध्यमातून भूमिका मांडणार आहे. संघाचे जी काही प्रमुख पदाधिकारी जे आमच्याकडे नेहमी पालक म्हणून भूमिका निभावतात त्यांच्याकडे आम्ही मांडणार आहे. या शहराचे जे आमदार आहेत भैयासाहेब अनुपजी अग्रवाल यांनाही भेटून लेखी स्वरूपात निवेदन देऊन आम्ही मागणी करणार आहे. जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहे आंपळकरजी त्यांनाही भेटून आम्ही या विषयात सगळं नियोजन करून आमची भूमिका जुन्या कार्यकर्त्यांची जी आहे, किमान पक्षामध्ये जुन्या कार्यकर्त्यांना उमेदवारी द्या, त्यांना कुठेतरी संघटनात्मक कामात ठेवा, नाही तर काही महामंडळं द्या, कमिट्यांमध्ये घ्या, कुठेतरी जुन्या कार्यकर्त्यांना न्याय द्या, ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे.
जर समजा असं नाही झालं, म्हणजे आता तिकीट वाटपामध्ये निष्ठावंतांना डावलण्यात आलं आणि जे काल परवा पक्षात आले आहेत त्यांचा विचार केला गेला, त्यांना जर का दिलं गेलं आणि एकंदरीत सर्वे करून ह्या सगळ्या पद्धतीच्या तिकीट वाटप होणार आहेत असं सांगण्यात येत असताना जर त्याच्यात आपल्याला कुठलीही संधी दिली गेली नाही तर या सगळ्या निष्ठावंतांची पुढची भूमिका काय असेल?
या विषयात व्यापक बैठक होणार आहे, त्यात आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून मोठी व्यापक भूमिका घेणार आहोत की किती वर्ष पक्षात राहायचं, काय करायचं, यासाठीच आम्ही पालकत्वाच्या भूमिकेतून संघाशी पण आम्ही या विषयात बोलणार आहे की आमचं काय करणार, आम्ही काय करायचं, या विषयात आम्ही संघाशी पण बोलून लवकरच भूमिका घेणार आहोत. पण प्रामुख्याने हा विषय हाच आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
आणि हा प्रश्न फक्त धुळे शहराचा आहे असं नाही, संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे हीच परिस्थिती. मी जे वक्तव्य केलं त्याच्या 2 दिवसानंतर गडकरींनी पण हीच भूमिका मांडली होती की जुन्यांना न्याय द्या, कुठेतरी जुन्यांना सामावून घ्या, यासाठी आमची भूमिका राहणार आहे.
तुम्ही म्हणता की गडकरींनी पण वक्तव्य केलं, गडकरी असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अन्य राज्याचे जुने जाणते नेते असतील, त्यामध्ये लालकृष्ण अडवाणींसारखे असतील, या सगळ्या लोकांपर्यंत आपण आपली ही जी काही भावना आहे ती आपण कशी पोहोचवणार आहात किंवा तसं काय आपलं ठरलंय का?
या विषयात प्रत्येकाला निवेदन देऊन आणि ज्यांचे काही मेल्स आहेत सगळ्यांचे, त्यांना मेलद्वारे आम्ही आमचं निवेदन पाठवणार आहोत. मागेही प्रदेशाध्यक्षांची एक टीम धुळे येऊन गेली, धुळ्यात त्यांनी सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या, आम्ही त्यावेळेस भूमिका पण मांडलेली आहे. शेवटी सत्ता ही जनतेच्या विकासासाठी असते, पण विकास होत असताना प्रामाणिक जुन्या कार्यकर्त्यांना न्याय मिळणं ही एक आमची त्यामागची मोठी भूमिका राहणार आहे आणि एक चांगलं काम शहरामध्ये उभं राहावं यासाठीच आम्ही पण आग्रही आहोत. काय आम्हाला टक्केवारी ठेकेदारी करायची कोणत्याही जुन्या कार्यकर्त्यांना गरज नाही, त्यासाठीच आम्ही की आम्ही पण या प्रभागात राहतो, या प्रभागातल्या समस्या गेल्या लहानपणापासून आम्ही पाहतोय आणि विकास होतोय का हा पण एक महत्त्वाचा विकास बघण्याच्या दृष्टिकोनातून विचार होण्यासाठी सर्व कार्यकर्ते आज एकत्र आले होते.
आता एकंदरीत असं आहे की आता आपण म्हणताय की विकास होतोय का, टक्केवारीची किंवा याची आम्हाला गरज नाही, मग गेल्या 5 वर्षामध्ये धुळे महापालिकेत भाजपची सत्ता असताना या सगळ्या गोष्टी त्याच प्रामुख्याने झाल्यात असं एकंदरीत आपल्याला म्हणायचं आहे का?
आपण जर बघितलं असेल सभागृहामध्ये की भाजपच्याच नगरसेवकांनी वेळोवेळी या विषयात भूमिका मांडलेली आहे. मी तर काय नगरसेवक नव्हतो, मी काय सभागृहात कधी गेलो नाही, बोललो नाही, मी काय ठेकेदार नाही, पण आपण बघितले प्रसारमाध्यमांनी पण पाहिलं की किती नगरसेवकांनी आरोळ्या मारल्या की याच्यात टक्केवारी झाली, भ्रष्टाचार झाला, ते सर्व सर्व विषय आपल्यासमोर आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.